नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शासनाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय किंवा जी आर, म्हणजेच या शैक्षणिक वर्षामध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यात एक राज्य एक गणवेश योजनेच्या अंमलबजावणीबाबत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा महत्त्वाचा निर्णय किंवा गणवेश योजनेबाबत महत्त्वाचा बदल दिनांक दहा जून दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय आपल्यासमोर आपण आज वाचन करून घेणार आहोत. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रमांतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते आठवीमधील शिक्षण घेत असलेल्या सर्व मुली, अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील मुले तसेच दारिद्र्यरेषेखालील पालकांची मुले यांना मोफत गणवेश योजनेचा लाभ देण्यात येतो. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून मोफत गणवेश योजनेचा लाभ शासनाच्या वतीने सर्व शाळांमध्ये स्थानिक महिला बचत गटामार्फत शिलाई करून एक समान एक रंगाचे दोन गणवेश उपलब्ध करून देण्याबाबत दिनांक आठ जून दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे. तसेच सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षापासून प्रस्तुत योजनेचा लाभ दारिद्र्य रेषेवरील पालकांच्या मुलांना देखील देण्याबाबत शासन निर्णय सहा जुलै दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. समग्र शिक्षा कार्यक्रमांतर्गत तसेच राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनांतर्गत सर्व पात्र शाळातील इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून एक समान एक रंगाचा दर्जेदार गणवेश शासन स्तरावरून उपलब्ध करून देण्याबाबत आवश्यक त्या सूचना शासन निर्णय दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस अन्वये देण्यात आले आहे. प्रस्तुत शासन निर्णयातील गणवेशाच्या रचनेच्या अनुषंगाने दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. स्काऊट व गाईड या विषयाच्या गणवेशाची रचना भारत स्काऊट व गाईड नवी दिल्ली या संस्थेने निश्चित केल्याप्रमाणे करण्याची विनंती शासनास केली होती. त्यास मान्यता मिळाल्यानुसार महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी कापड खरेदीसाठी निविदा प्रक्रिया राबवली आहे. तदनुषंगाने मोफत गणवेश योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या गणवेशाची रचना व योजनेच्या अंमलबजावणीबाबत नव्याने सूचना देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय आहे एक सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये समग्र शिक्षा कार्यक्रमांतर्गत तसेच राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेअंतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा नियमित तसेच स्काउट व गाईड या विषयाच्या गणवेशाची रचना खालीलप्रमाणे राहील. या ठिकाणी मित्रांनो, आपल्याला एक चार्ट देण्यात आलेला आहे. इयत्ता वाईज आणि नियमित गणवेश हा कोणता असणार आणि स्काउट व गाईड याचा गणवेश कोणता असणार याचा हा आपल्याला चार्ट देण्यात आलेला आहे. इयत्ता पहिली ते चौथी मुली नियमित गणवेशामध्ये आहे आकाशी रंगाच्या बाया असलेला गडद निळ्या रंगाचा पिको फ्रॉक वन पीस आणि इयत्ता पाचवी मुली आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाचा स्कर्ट हा नियमित गणवेश असणार आहे आणि स्काउटचा असणार आहे गडद निळ्या रंगाचा ओव्हरऑल फ्रॉक. तिसरं आहे मित्रांनो, इयत्ता सहावी ते आठवी मुली व इयत्ता पहिली ते आठवी मुली उर्दू माध्यम आकाशी निळ्या रंगाची कमीज, निळा गडद रंगाची सलवार व गडद निळ्या रंगाची ओढणी. स्काउट गाईडसाठी आहे गडद आकाशी निळ्या रंगाची कमीज, गडद निळ्या रंगाची सलवार व गडद निळ्या रंगाची ओढणी. चार नंबरला आहे इयत्ता पहिली ते इयत्ता सातवी मुले आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट. स्काउट गाईडसाठी आहे स्टील ग्रे कलरचा हाफ शर्ट व गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट. पाच नंबरला आहे इयत्ता आठवी मुले आकाश आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाची फुल पॅन्ट. स्काउट गाईडसाठी आहे स्टील ग्रे रंगाचा हाफ शर्ट व गडद निळ्या रंगाची फुल पॅन्ट. या प प्रमाणे गणवेशाचा तपशील आपणास शासनाच्या जी आरनुसार देण्यात आलेला आहे. दोन नंबरची सूचना आपल्याला देण्यात आलेली आहे. मोफत गणवेश योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना नियमित व स्काउट गाईड विषयाचा गणवेश देण्यात येणार असल्याने शासन निर्णय दिनांक आठ जून दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयात नमूद केल्यानुसार विद्यार्थ्यांना सोमवार, बुधवार व शुक्रवार या दिवशी नियमित गणवेश धारण करणे आवश्यक राहील. तसेच स्काउट व गाईड या विषयाचा गणवेश मंगळवार, गुरुवार व शनिवार या तीन दिवशी विद्यार्थ्यांनी सदर गणवेश परिधान करावा. स्काउट व गाईड विषयाचा गणवेश असलेल्या दिवशी मंगळवार, गुरुवार, शनिवार स्काउट व गाईड विषयाच्या तासिका ठेवण्यात याव्यात. पुढील सूचना आहे, मोफत गणवेश योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या गणवेशाची शिलाई महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत करण्यात येत आहे. राज्यातील शाळा दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहेत. महिला बचत गटांमार्फत सद्यस्थितीत नियमित गणवेशाची शिलाई सुरू आहे. योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थी संख्या लक्षात घेता दुसऱ्या म्हणजेच स्काउट गाईड गणवेशाचे कापड शाळा व्यवस्थापन समितीस देण्यात यावे. सदर स्काउट गाईड गणवेश शिलाईसाठी रुपये शंभर प्रति गणवेश व अनुषंगिक खर्च रुपये दहा असे एका गणवेशासाठी एकूण रुपये एकशे दहा प्रति विद्यार्थी इतकी रक्कम संबंधित शाळा व्यवस्थापन समितीस महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक परिषद, मुंबई यांनी वर्ग करावी. सदर निधीतून विद्यार्थ्यांना दुसरा स्काउट गाईड गणवेश स्थानिक स्तरावर शिलाई करून शाळा व्यवस्थापन समितीमार्फत उपलब्ध करून द्यावा. सुधारित गणवेश याचे जी आरचे वाचन केले असता आपल्याला असे लक्षात येते की एक, नियमित गणवेश जो आहे तो शासनाकडून शिवून मिळणार आहे. दोन, स्काउट व गाईड गणवेश एस एम सीमार्फत शिवून घ्यायचा आहे. मित्रांनो, हा या जी आरची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनला मिळेल.